गणपती बाप्पा मोरया. माझ्या सर्व कोकणवासियांना मी गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. उद्या आपल्या आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या मन की बातच्या कार्यक्रमाचा 125वा कार्यक्रम आहे. प्रत्येक मन की बात कार्यक्रमामध्ये आदरणीय पंतप्रधान आपल्याशी भरभरून बोलतात, आपल्याला मार्गदर्शन करतात, माहिती देतात आणि आपण सर्वजण अतिशय उत्साहाने आतापर्यंत त्याच्यामध्ये भाग घेत आलेलो आहे, पाहत आलेलो आहे. आता तर गणेश उत्सवाच्या काळात आपण सगळे घरीच आहोत, गणरायाचा आशीर्वाद घेत आहोत आणि म्हणून ह्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मी विनंती करेन की आपण प्रत्येकाने आपल्या घरात बसूनच या मन की बातचा कार्यक्रम बघावा. त्याच्या फोटो असतील, व्हिडिओ असतील, आपल्या सरळ ॲपवर अपलोड करावेत आणि आदरणीय पंतप्रधानांना आपला पाठिंबा नोंदवावा. चला मग, आपल्या मन की बात कार्यक्रमासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.